नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी दीपक जाधव, empsckatta या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आपण आज बघणार आहोत की सरळ सेवा या एक्झाममध्ये जे काही TCS आणि IBPS घेतं त्याच्यामध्ये जो काही पॅटर्न असतो किंवा त्याच्यामधला मराठी हा सेक्शन जो आहे तर त्याला पैकीच्या पैकी म्हणजे 50 पैकी 50 मार्क्स कसे मिळवायचे, तर तुम्हाला त्यामध्ये 25 क्वेश्चन असतात, तर त्यासाठी 50 मार्क्स असतात. तर त्याचा एक आपण ओव्हरव्ह्यू बघूयात. तर हे माझं इंट्रोडक्शन आहे. मी सहाय्यक सहकारी या पदावर कार्यरत आहे सध्या आणि हा माझा स्कोअर आहे की सहकार विभागाची एक्झाम झाली होती त्याच्यामध्ये माझा सेकंड रँक आला होता आणि बाकीच्या एक्झामचे माझे स्कोअर्स आहेत. तर आपण नेक्स्ट स्लाइड बघूयात. तर ही जी स्लाइड बघा, जे नवीन विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी आपण एक फास्ट रिव्ह्यू घेणार आहोत की सरळ सेवा एक्झामचं स्वरूप कसं असतं. तर त्याच्यामध्ये जे आहे त्याच्यामध्ये मराठी 25 क्वेश्चन असतात 50 मार्क्सला, त्याच्यानंतर इंग्लिशसाठी 25 क्वेश्चन 50 मार्क्स, मॅथ्स आणि रिजनिंगचे 25 क्वेश्चन 50 मार्क्स आणि GS साठीचे 25 क्वेश्चन. GSमध्ये मग तुम्हाला current affairs, history, geography, polity असे सब्जेक्ट्स असतात सगळे, तर ह्यासाठी 25 मार्क्स असतात. तर अशा प्रकारे एक 100 क्वेश्चन्स आणि त्यासाठी 200 मार्क्स असं या एक्झामचं स्वरूप असतं. जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपण हे सांगितलं की पॅटर्न जो IBPS किंवा TCS जो सरळ सेवेचा पेपर घेते तर त्याच्यामध्ये एकंदरीत हे असं स्वरूप असतं. तर त्याच्यानंतर आपण डायरेक्टली आपल्या विषयाकडे वळूयात, ज्याच्यामध्ये आपण मराठीसाठी जे काही हे आहे किंवा मराठीमध्ये जे 25 क्वेश्चन येतात तर त्याचं जे डिव्हिजन आहे किंवा त्या प्रश्नांचं जे स्वरूप आहे तर ते कशा पद्धतीने येतं किंवा कोणत्या टॉपिकवर किती क्वेश्चन असतात हे आपण आज बघणार आहोत. जवळजवळ तलाठी किंवा इतर सरळ सेवेचे एक 40 ते 50 पेपर्स आम्ही ॲनालिसिस केलं आणि त्याच्यामधून हे सगळं आपण काढलेलं आहे की मराठी या विषयाला कशा पद्धतीने किंवा कोणत्या टॉपिकवर क्वेश्चन आहेत आणि त्यांचं प्रमाण किती असतं. म्हणजे तुम्हाला अभ्यास करताना पण हे कळेल की कशावर भर द्यायला पाहिजे आणि एकंदरीत तुमचं अभ्यासाचं स्वरूप कशा स्वरूपाचं पाहिजे, तर हे आपण आज बघणार आहोत. तर बघा, सर्वात जास्त जे क्वेश्चन आहेत मराठी याच्यामध्ये तर ते समानार्थी शब्द या टॉपिकला आहे. जवळजवळ एक 24 ते 25% जे आहे ते क्वेश्चन नाही आहेत, हे टक्केवारी आहे बघा, त्यामुळे आपण त्याचं टायटल टक्के असं टक्केवारी असं लिहिलेलं आहे. तर जे 24% क्वेश्चन आहेत म्हणजे जवळजवळ एक 6 ते 7 प्रश्न जे आहेत तर ते तुम्हाला फक्त समानार्थी शब्द याच्यावर येतात. म्हणजे बघा समानार्थी शब्दांचं किती महत्व आहे हे तुम्हाला कळून येईल. त्याच्यानंतर जो दुसरा टॉपिक आहे तितकाच महत्वाचा, तर तो म्हणजे म्हणी व वाक्प्रचार. तर म्हणी आणि वाक्प्रचार या टॉपिकला जवळजवळ 20% एवढं वेटेज आहे. 20% म्हणजे जवळजवळ एक 5 ते 6 प्रश्न जे आहेत ते तुम्हाला म्हणी आणि वाक्प्रचार या घटकावर असतात. त्याच्यानंतर त्याच्या पुढचा महत्त्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे <clears throat> विरुद्धार्थी शब्द.
विरुद्धार्थी शब्दाला 14%चं वेटेज आहे साधारणतः. 14% मध्ये साधारणतः एक 3 ते 4 क्वेश्चन जे आहेत तर ते याच्या विरुद्धार्थी शब्द या टॉपिकवर येतात. आणि त्याच्या पुढचा टॉपिक आहे हा साहित्यिक आणि त्यांची पुस्तके. तर याच्यामध्ये काय होतं, साहित्यिक किंवा लेखकाचं नाव असतं आणि त्यांची कोणतं पुस्तक त्यांनी लिहिलंय अशा स्वरूपाचा एक क्वेश्चन असतो. किंवा जे टोपण नाव असतात, जसं की वि वा शिरवाडकर यांना कुसुमाग्रज असं म्हणतात, मग त्या संबंधीचं एक टोपण नावाशी संबंधित आणि त्यांच्या पुस्तकाशी संबंधित अशा स्वरूपाचे क्वेश्चन जे आहेत ते साहित्यिक आणि त्यांची पुस्तके या टॉपिकमध्ये येतात. तर बघा, तुम्ही जर बारकाईनं बघितलं एकूणात तर कसं आहे, हे जे चार आपण आता बघितले टॉपिक साहित्यिक आणि त्यांचे पुस्तकं इथपर्यंत, तर बघा हे चारच टॉपिक आहेत आणि चार टॉपिकला जवळजवळ 70% वेटेज आहे बघा. आणि आपण पूर्ण मराठीचा अभ्यास सरळ सेवेसाठी पुस्तकाच्या पुस्तकं वाचतो किंवा आपण पूर्णतः त्यासाठी क्लास वगैरे मोठा एकदम पूर्ण होल सब्जेक्टचा क्लास वगैरे जॉईन करतो आणि बारकाईने जर आपण त्याचं अनालिसिस केलं तर आपल्याला समजून कळून येईल की बाबा फक्त समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द, म्हणी व वाक्प्रचार आणि साहित्यिक ह्या चारच सब टॉपिकला 70% एवढं वेटेज आहे. म्हणजे अभ्यास करताना PYQचं अनालिसिस करणं हे किती महत्त्वाचं आहे हे तुमच्या लक्षात येईल. आणि उरलेलं 30% जे वेटेज आहे मग हे सगळ्या इथून पुढच्या टॉपिकला एवढ्या बघा. तर मग त्याच्यामध्ये बघा समास आहे, समासला 10% म्हणजे 2 ते 3 क्वेश्चन असतात. प्रयोग जे आहेत आपला, तर प्रयोग या टॉपिकसाठी पण 10% वेटेज आहे, म्हणजे 2 ते 3 प्रश्न असतात. सेम टू सेम पॅराजंबल, जे मराठीमध्ये आपण इंग्लिशमध्ये सांगणार माहिती आहे की पॅराजंबल जे सेंटेन्स अनऑर्गनाइज करून दिलेलं असतं, तर आपल्याला सेंटेन्स ग्रामॅटिकली ऑर्गनाइज करायचं असतं, तर त्यासाठीचं जे पॅराजंबल हा टॉपिक आहे तर तो मराठीमध्ये पण सेम तसेच क्वेश्चन येतात, तर त्याला 5% वेटेज आहे, म्हणजे एखादा क्वेश्चन वगैरे किंवा 2 क्वेश्चन त्याचे येऊ शकतात. त्यानंतर वाक्य प्रकार आणि वाक्य रूपांतर. वाक्य प्रकारमध्ये काय आहे की वाक्य जे असतात विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य, हे वाक्यांचे जे प्रकार आहेत तर त्याच्यावर 4% वेटेज आहे, म्हणजे तुम्हाला एखादा क्वेश्चन त्याच्यावर येतो. त्याच्यानंतर वाक्य रूपांतरवर पण एखादा क्वेश्चन येतो की विधानार्थीचं प्रश्नार्थी करा किंवा प्रश्नार्थी वाक्याचं विधानार्थी करा, आज्ञार्थी करा, अशा स्वरूपाचे क्वेश्चन तुम्हाला या रूपांतरमध्ये येतात. त्यानंतर विभक्ती, आपल्या ज्या विभक्ती आहेत त्याच्यावर एक क्वेश्चन, शुद्ध शब्द त्याच्यावर एक क्वेश्चन, शब्दसमूहासाठी एक शब्द याच्यासाठी एक क्वेश्चन येतो. आणि इतर मग एक रॅन्डम तुम्हाला ओव्हरऑल व्याकरणावर मग तो काळ वगैरे असेल त्याच्यावर किंवा मग नाम सर्वनाम एक रॅन्डम क्वेश्चन असतो, तर तो एक क्वेश्चन. अशा प्रकारे जे आहे साधारणतः एक 25 मार्क्स समास आणि प्रयोग हे दोन टॉपिक महत्वाचे आहेत की ज्यांना दोन्हींना मिळून जवळजवळ 20%च्या आसपास वेटेज आहे. त्याच्यानंतर मग पॅराजंबल असेल, वाक्य प्रकार वगैरे असतील तर हे टॉपिक तुम्हाला करायचे आहेत. त्याच्यानंतर नंतरच्या ज्या एक्झाम झाल्या किंवा एक्झाम जी आहे आपली समजा, तर जे जास्त जेवढे फॉर्म असतील तेवढे शिफ्टमध्ये चालते. तर नंतरच्या एक्झाममध्ये ना पॅसेज पण आले होते काही सरळ सेवा एक्झामला, तर जे पॅसेज आहे तर पॅसेज येऊन एक पॅसेज, त्याच्यावर मग 5 क्वेश्चन, कधी 3 क्वेश्चन, कधी 2 क्वेश्चन, असे क्वेश्चन तुम्हाला पॅसेजवर पण विचारलेले आहेत. तर तुम्हाला मग थोडासा पॅसेजचा पण सराव करायचा आहे की पॅसेज वाचून त्याच्यावर आधारित तुम्हाला प्रश्न असतात. 5, कधी 3, कधी 4 पण असतात, कधी 2 पण असतात. तर अशा स्वरूपात हे 25 प्रश्नांचं तुम्हाला मराठीचं ओव्हरऑल स्वरूप आहे. तर तुम्हाला या 25 पैकी 25 मार्क्स याच्यामध्ये किंवा 25 पैकी 25 क्वेश्चन तुम्हाला बरोबर आणायचे आहेत. तुम्ही टार्गेट ठेवतानाच आउट ऑफचं ठेवायचं आहे की असं नाही म्हणायचं की मला 20 किंवा 22 क्वेश्चन येतील बरोबर, 23 येतील. तुम्हाला एकदम आउट ऑफ टार्गेट येण्यासारखं आहे, काहीच अवघड नाही याच्यामध्ये. फक्त अनालिसिस व्यवस्थित करा आणि त्या टॉपिकचा टार्गेटेड अभ्यास तुम्हाला करायचा आहे. शब्दसंग्रह हा टॉपिक सर्वात महत्त्वाचा आहे, तोच तुम्हाला जास्त करायचा आहे आणि 50 पैकी 50 मार्क्स तुम्हाला घ्यायचे आहेत. तर हे तुमचं टार्गेट ठेवून त्या दृष्टीनं तुम्ही अभ्यास करणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला याच्यामध्ये काही अडचणी आल्या तर हे आपले नंबर्स वगैरे आहेत, याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता आणि बाकी जे काही तुम्हाला मदत लागेल त्यासाठी आम्ही आहोत. Thank you.